हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवारातर्फे हॅप्पी न्यू इयर. तर चला तर मग नवीन वर्षाची सुरुवात नवीन व्लॉगपासून करूया. इथे मी सकाळी लवकर उठून देवपूजा करून घेतली. त्यानंतर मी इथे सर्वांसाठी चहा ठेवला. इथे गरमागरम चहा घेऊन झाल्यानंतर मी नाश्ता करून घेतला. नाश्ता सगळ्यांचा आवरल्यानंतर पिल्लू खेळतात आहे तोपर्यंत जेवणाची तयारी करूया. तर इथे मी कुकर सुरुवातीलाच लावून घेतला होता. इथे एकच कुकर असल्यामुळे आधी मी भात लावून घेते, त्यानंतर त्यामध्ये मी मुलांचा खाऊ बनवते. आज बुधवार असल्यामुळे नॉनव्हेजचा बेत होता, तर इथे मी फक्त आज सिंगलच चिकनची ग्रेव्ही करणार होती. तर सर्वात आधी इथे मी पाणी गरम करायला ठेवलं. त्यानंतर इथे पोरांचा खाऊ तयार करायचा होता. तो कुकरमधला भात काढून घेतला, कुकर स्वच्छ धुवून घेतलं, कारण की मी त्याच्यामध्ये लिंबू वगैरे टाकते. सो एक कुकर असल्यामुळे मी भात झाल्यावर तो धुवून घेते व्यवस्थित. त्यानंतर त्यामध्ये पोरांचा खाऊ तयार करते. श्रेयांश आणि शिवाज्ञाचा पोटोबा झालेला आहे, तर ते आता खेळता खेळता थोड्या वेळाने झोपतील. आजोबा आणि त्यांचे बाबा त्यांना आता झोपवतील. ते झोपल्यावर मला तेवढा वेळच भेटतो जेवण करायला, तर तेवढ्या वेळातच मला हे सगळं आवरून घ्यायचं आहे, कारण की ते उठल्यानंतर मला थोडा वेळ त्यांना द्यावा लागतो. जेव्हा मी माझा फर्स्ट ब्लॉगचा व्हिडिओ टाकला होता तेव्हा मी त्यामध्ये बोलले होते की मला जमेल तसं मी व्हिडिओ टाकत जाईन, पण मला ते काही शक्य होतच नव्हतं. घर आणि मूल असं म्हणजे मी एकदमच फुल बिझी झाले होते. पण यावेळेला मी ठरवलं आहे <laughs> नवीन वर्षाचं रेझोल्युशन म्हणा माझं, की आता एखादा व्हिडिओ का असेना येईलच माझा, होप सो. तर इथे मी कुकरला पोरांचा खाऊ तयार करायला घेतलेली आहे आणि दुसरीकडे मी चिकनची तयारी करते. आज चिकनचीच फक्त सिंगल ग्रेव्ही करणार होते, त्यामुळे जास्त काही असा लोड नव्हता. तर तुम्हाला या चिकनची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. इथे माझी जेवणाची तयारी चालू होती तोपर्यंत श्री उठलेला आहे. त्या श्रीची मस्ती चालू झाली होती, त्याच्या आवाजाने शिवाज्ञा पण उठली. मग काय, आम्ही दोघं उठलो तर मग घर असं डोक्यावरच घेतो. दोघांची फुल मस्ती चालू झाली. सकाळी या दोघांचं खाऊ वगैरे झाल्यानंतर, आमचं जेवण झाल्यानंतरच मी यांना आंघोळ घालते. आणि सध्या थंडी असल्यामुळे मी थोडंसं उशिराच यांना आंघोळ घालते. तर यांचं खाऊ वगैरे झालेलं आहे, तर ही लोकं दोघंजण खेळतात आहे, तोपर्यंत आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं. हे दोघंजण खेळत असताना एकीकडे मी गरम गरम भाकरी केली आणि सगळ्यांना जेवायला वाढलं. त्यानंतर सगळं आवरून वगैरे झाल्यानंतर आम्हाला हॉस्पिटलला जायचं होतं, त्यांचं आज वॅक्सिन होतं, तर आम्ही हॉस्पिटलला जायला निघालो. इथे आमचं सगळं आवरलेलं आहे. आमच्या छकुलीला फ्रंट सीटलाच बसायचं असतं.
हॉस्पिटलला पोचल्यानंतर आज काही फारशी अशी गर्दी नसल्यामुळे लवकर नंबर येणार होता, तर आम्ही पटकन गेलो. तर तिथेच छकुलीला आमच्या घोडागाडी मिळाली. तर घोडागाडीवर आम्ही मस्त बसून एन्जॉय करत होतो. घोडागाडी का आम्ही दादाला देत नव्हतो, दादाला घोडागाडीवर बसायचं होतं. शेवटी दादाने ती घोडागाडी घेतली आणि फिश बघत बघत मस्त घोडागाडी चालवत होता. हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर आम्ही थोडं फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर मला खूप कंटाळा आला होता, पण ही दोघं अजिबात दमले नव्हते. यांचं त्या बॅगेसाठी युद्ध चालू होतं. बराच वेळ झाला त्यांना मी झोपवण्याचा प्रयत्न करत होते, पण ते अजिबात झोपत नव्हते. फायनली ती थोडा वेळ झोपले. त्यानंतर संध्याकाळी आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, म्हणून आम्ही छकुलीला आजोबांकडे दिलं आणि श्रीला आम्ही आमच्यासोबत घेऊन गेलो. तिथून आल्यानंतर आम्ही दोघांनाही सोसायटीच्या गार्डनमध्ये घेऊन गेलो. इथे छकुली इथे मस्त खेळत होती, पण श्रीला इथे काही करमत नव्हतं, कारण की मुलांना सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी होती. त्यानंतर आम्ही छोट्या गार्डनमध्ये त्यांना घेऊन आलो. इथे दोघंही मस्तपैकी खेळले. गार्डनमधून घरी आल्यानंतर मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायला घेतली. इथे या दोघांना रोज संध्याकाळी आईला हेल्प करायची असते, तर हॉलमध्ये न खेळता यांना किचनमध्येच खेळायचं असतं. सगळी खेळणी सोडून यांना चमचा वाटी या खेळण्यासोबतच खेळायचं असतं. मग यांच्याकडे बघतच त्यांचा खाऊ बनवला आणि त्याच्यानंतर मग यांचा खाऊ झाला, यांना खाऊ भरवलं. आमचंसुद्धा जेवण झालं होतं. आता यांची झोपायची तयारी सुरू झाली. तर हा माझा सगळ्यात मोठा टास्क होता, म्हणजे यांचे कपडे चेंज करणे. अजिबात हे कपडे चेंज करून घेत नाही. फायनली त्यांना मी असं रेडी केलं आणि अशाच प्रकारे मी आजचा दिवस संपवला. चला तर मग ब्लॉग इथेच एंड करते. बाय.